तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मला याची जाणीव आहे की दुपारी तीन वाजल्यापासून आपल्यापैकी बरेच जण या मेळाव्याला आलेले आहेत आणि याच्यापेक्षा जास्त वेळ हा महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचा मकर संक्रांतीच्या निमित्ताने मेळावा याच्यापेक्षा जास्त वेळ लांबणं सोयीचं नाही. तसाही मी खूप कमी वेळासाठी आणि नेमक्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी प्रसिद्ध असल्यामुळे एक पाच सात मिनिटात माझं भाषण संपलं की हा मेळावा संपेल. आणि तेव्हा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मी योजना फार मांडणार नाही, परंतु महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी आगामी काळामध्ये एकरस होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी काय केलं पाहिजे अशा प्रकारचं मांडणी आणि आवाहन करण्यासाठी ते उभं आहे. व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांना त्यांची नावं घेण्याच्या पेक्षा मी व्यासपीठावर सर्व मान्यवर अशासाठी म्हणेन, वेळही झाला आहे आणि बऱ्याच वेळा एखादं नाव सुटलं, जो माझ्या पुढच्या बोलण्याचा मुद्दा आहे, नाव सुटलं की जाताना शर्ट घेतला होतं, आम्ही नाही दिसलो का? आता सगळ्यांची नावं घ्यायला वारंवार भेट झाली की लक्षात राहतं आणि त्यामुळे कोणाचंच नाव न घेतलेलं बरं. जास्तीत जास्त स्वामीजींचं नाव घेऊ, आपल्या सगळ्यांचे आदरणीय. आणि व्यासपीठ सर्व मान्यवर, महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ता, नेता, बंधू आणि भगिनी, आपल्यापैकी अनेक वक्त्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे दोन पक्ष एकत्र येऊन जून तीस पासून तीस जून दोन हजार बावीसला माननीय एकनाथजींनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आली, सरकार केले. त्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी पक्ष घेऊन या सरकारमध्ये सामील झाले. परंतु ह्या सगळ्या कालावधीमध्ये विकासाची कामं चालली आहेत, मंत्रिमंडळाच्या बैठका स्वाभाविकपणे एकत्र होत आहेत, कारण तिन्ही पक्षाचे मंत्री आहेत. परंतु त्याला प्रत्यक्ष काम करणारा फील्डवरचा कार्यकर्ता याचं एकमेकाशी मनोमिलन झालं नाही असं मी चुकीचा दावा करणार नाही, पण ते अजून नीट झालं नाही. आगामी निवडणुकीला आणि तीन तीन निवडणुकांना सामोरं जायचं आहे. येणारी लोकसभा ही साधारणतः एप्रिलच्या पंधराला सुरू होऊन सहा टप्प्यांमध्ये पूर्ण होईल. त्यानंतर येणारी विधानसभा ही साधारणतः एकाच राऊंडमध्ये ऑक्टोबरमध्ये पूर्ण होऊन ऑक्टोबर एंडला नवीन मंत्रिमंडळ फॉर्म होतं. आणि या राज्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदाचा निवडणुका ज्या सुप्रीम कोर्टामध्ये केस असल्यामुळे आपल्याला माहिती असावं की आपली इच्छा नाही असं नाही. विरोधक आरोप करतात, घेऊन नका निवडणूक, अरे घेऊन नका म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं घ्यायला घेता येतील ना. सुप्रीम कोर्टामध्ये केस अडकल्यामुळे ज्या निवडणुका स्थानीय स्वराज्य संस्थांच्या अडकल्या त्याचा अंदाज आता असा येतोय, कारण ज्यावेळेला मोठी निवडणूक असते त्यावेळेला छोटी निवडणूक घोषित करता येते. म्हणजे लोकसभेच्या वेळेला होणार नाही, म्हणजे विधानसभेच्या वेळेला होणार नाही, त्याच्यानंतर होईल, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल. आणि त्यावेळी तीन तीन निवडणुका एकाच वर्षी, सगळी सरकारं एकाच वेळेला फॉर्म होणार आहे. म्हणजे पंचायत समिती पण फॉर्म होणार आहे, जिल्हा परिषद पण फॉर्म होणार आहे, नगरपालिका पण फॉर्म होणार आहे, महानगरपालिका पण फॉर्म होणार आहे, महाराष्ट्राचं सरकारी फॉर्म होणार आहे, दिल्लीचं सरकारी फॉर्म होणार आहे. अशा सगळ्या वेगवेगळ्या स्तरावरची सरकारं बनण्याच्या निवडणुका या वर्षभरात व्हायला व्हायच्या असल्यामुळे पक्ष सगळे एकत्र आहेत हे पुरणार नाही. मी नेहमी उदाहरणं देऊन बोलतो, कारण ग्रामीण भागात राहतो, उदाहरण देऊन बोलल्यानंतर कळतं. तर आपल्याला माहिती आहे की लहानपणी आपण एक प्रयोग करायचो की सूर्याचा प्रकाश आपण भिंगामधून एका कागदावर एकवटला कागद जळतो, पण त्यासाठी एक भिंग लागतं आणि त्या भिंगाच्या माध्यमातून सूर्यप्रकाश बरोबर कागदावर एकवटायला लागतो. तशी सगळे घटक पक्ष एकत्र आहेत, एकत्र आहेत. बघा आपण सगळ्या निवडणुका जिंकणार आहोत. मग ही तानाजी सावंत म्हणाले की तीन जागा तरी कशाला सोडताय, अठ्ठेचाळीस जिंकू, हे सगळं खरं आहे. पण त्यासाठी ही सगळी ताकद जी आहे सूर्य नावाची, सगळ्या घटक पक्षांची मिळून जी ताकद आहे ती एका माध्यमातून एकवटायला लागेल. आणि म्हणून खरं म्हणजे असा निर्णय झाला की महाराष्ट्राच्या आता शासकीय जिल्ह्याचे छत्तीस मेळावे करायचे. आज एकाच दिवशी जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांचे मेळावे सुरू आहेत. पुण्यात मेळावा सुरू आहे, धाराशिवचा मेळावा आटपून तानाजी सावंत इथे आले होते, मुंबईत सुरू आहे, सगळ्या ठिकाणी आज मेळावे होऊन तर त्याला काहीतरी निमित्त लागतं, म्हणून मकर संक्रांतीचं निमित्त. आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने सगळ्यांनी एकत्र होऊन असं म्हणायचं, तिळगुळ घ्या, गोड बोला, एकत्र काम करू. ही एका अर्थाने एकत्र मूठ बांधण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला इथून गेल्यानंतर संक्रांत महिनाभर असतो, विशेषतः महिलांच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम महिनाभर चालतात. महिनाभर आपल्याला आपापल्या वेगवेगळ्या स्तरावर, तालुका स्तरावर, गाव स्तरावर, बूथ स्तरावर, वेगवेगळ्या स्तरावर अशा प्रकारे सर्व पक्षाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एकमेकांना विश्वास द्यायचा आहे. थोडासा विश्वास नसेल किंवा हे लोकसभेच्या निवडणुकीला सगळ्यांना एकत्र करतील, आमच्या विधानसभेच्या निवडणुकीला काय, आमच्या जिल्हा परिषदेला काय, तर हा थोडासा जो अविश्वास असतो की सगळ्याच निवडणुकीला सगळेजण काम करणार आहेत ना, हा जो थोडासा अविश्वास करण्यापेक्षा मनामध्ये भीती असेल ती संपेल.
आणि त्यामुळे जिल्हा मेळाव्यानंतर अधिकाधिक ठिकाणी पण करायचं आहे काय, एक हॉल घ्यायचा, छोट्या गावामध्ये मंदिराच्या हॉलमध्ये बसायचं, सगळ्या पक्षाने एकत्र यायचं, तिळगुळ एकमेकांना द्यायचा, शक्य असेल तर नाश्ता द्यायचा, शक्य असेल तर जेवण द्यायचं. आणि त्याच्यातून सगळ्यांनी संकल्प करायचा की सगळ्या निवडणुका सगळे जर ताकद लावून लढू तर आपल्याला कुठली निवडणूक हरावी लागणार नाही. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आज मेळावा काय हे कळलं, इथे संपत नाही, अधिकाधिक ठिकाणी असे मेळावे झाले पाहिजे. आता वारंवार आपल्या सगळ्यांनी विकासाचे मुद्दे मांडले. आज आपल्याला माहिती असेल की मुंबईमध्ये फार मोठा प्रवेश शिवसेनेमध्ये एकनाथजींच्या उपस्थित झाला. कोणाचा प्रवेश झाला? मुरली देवरा. मुरली देवरा आणि मुरली देवरांचे चिरंजीव मिलिंद देवरा. मिलिंद देवरा, मुरली देवरा हे काँग्रेसचे फार मोठे नेते होते, मुंबईचे महापौर होते. तर त्या मिलिंद देवरांचा प्रवेश होताना त्याने एक लाईनचं ट्विट केले, सिंगल लाईन ट्विट केले. कोण सांगेल काय ट्विट केले? विकासासाठी पुढची वाटचाल. एका वाक्यात त्यांनी मी का बाहेर पडतोय आणि का एकनाथजी बोलू जातोय, एका वाक्यात म्हटलं विकासासाठी पुढची वाटचाल. तर पंचावन्न वर्ष ही देवरा फॅमिली काँग्रेसशी जोडलेली. स्वतः मुरली देवरा मगाशी म्हटल्याप्रमाणे महापौर होते, खासदार होते, मिलिंद देवरा खासदार होते, केंद्रात मंत्री होते. या स्तरावरच्या सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की विकास व्हायचा असेल तर आता मोदींच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे, विकास व्हायचा असेल तर एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे, देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे, अजितदादांच्या नेतृत्वाखाली जायला पाहिजे. असं पंचावन्न वर्ष जी फॅमिली काँग्रेसशी जोडलेली राहिली त्यांनाही वाटलं, उगाचच वाटलं का? तर ठाई ठाई या सगळ्या तरुण पिढीला विशेषतः भविष्य जे दिसतंय ते भारतीय जनता पार्टी आणि त्याच्याबरोबर असणारे सगळे सहयोगी पक्ष हे हे त्यांना भविष्य दिसतंय की करतील ते हे करतील. दोन हजार सत्तेचाळीस साली देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होताना हा देश क्रमांक एक वर हे सगळे मिळूनच मोदींच्या नेतृत्वाखाली नेतील याचा विश्वास अजितदादांसहित, एकनाथजी शिंदेसहित आणि आता आज देवरा, उद्या काय मला माहीत नाही, पण आज देवरा, अशा सगळ्यांना वाटायला लागलं की ह्या देशाला जर क्रमांक एक वर जगामध्ये जाणार असेल तर हे नेते. हे कोणी खासदारकी लढवण्यासाठी या मंत्री होण्यासाठी येत नाही. मला सांगा, एकनाथजी शिंदेंनी जो संघर्ष केला शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीत असताना, आणि आठ आठ नऊ नऊ मिनिस्टर, सिटिंग मिनिस्टर, स्वतः सिटिंग मिनिस्टर, अघोषित उपमुख्यमंत्री पदाचं स्थान. महाविकास आघाडीमध्ये एकनाथजी हे घोषित नव्हते, पण अघोषित उपमुख्यमंत्रीच होते ना. खूप ताकद असताना ते बाहेर पडले. म्हणजे त्यांना काही नवीन मिळवायचं होतं का त्यांच्या बरोबरच्या मिनिस्टरना? पण त्यांनी विचाराची लढाई लढली, त्यांची घुसमट झाली. त्यांना असं लक्षात आलं की इथे राहून विकास होणार नाही म्हणून ते बाहेर पडले. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये विकास व्हायचा असेल तर यांच्याबरोबर जायला पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं, प्रामुख्याने तरुणाला वाटतं की ज्यांच्या हाताशी तीस चाळीस वर्ष राजकारणाचे आहे. मला असं वाटतं की हे गावागावच्या वेगवेगळ्या बांधावर उभं असणाऱ्या अन्य पक्षाच्या नेत्यांशी संवाद साधण्याचं आव्हान करणारा हा मेळावा आहे. आपण आलो, बाकीच्या नाही आणायला लागेल. रोज आपापल्या गावामध्ये प्रवेशाचे कार्यक्रम करा आणि ते प्रवेशाचे कार्यक्रम करताना सकाळी आला आणि संध्याकाळी गेला असं होऊ नये यासाठी त्यांच्याशी संवाद साधा. किंवा इतके लोक काय येतात, वेडे आहेत का, विकास इथेच व्हायचा आहे. म्हणजे साधं सोलापूर जिल्ह्यामध्ये एकोणीस तारखेला जे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करणार आहे, माननीय मोदीजी येणार आहे. कशासाठी येणार आहे? तर पंधरा हजार घरं जगातलं, भारतातलं नाही जगातलं हे एक मोठं आश्चर्य. आज सकाळपासून मी तिथेच आहे, मी प्रत्यक्ष डोळ्याने ती घरं पाहून आलो, आपणही जाऊन पाहिली पाहिजे. जगातलं मोठं आश्चर्य आहे की पंधरा हजार घरं ही सर्वसामान्य लोकांसाठी तयार झाली आणि मोदीजींच्या हस्ते किल्ल्या घेण्यात आल्या. पहिल्या दिवसापासून इलेक्ट्रिसिटी, पहिल्या दिवसापासून चोवीस तास सातही दिवस पाणी. म्हणजे अनेक सोलापूरकर आज मला म्हणाले की आम्हाला आठवड्यात एकदा पाणी मिळतं, मोदीजींच्या प्रयत्नांना एन टी पी सीचं पाणी मिळालं, त्यांना रोज मिळणार आहे, आम्ही तर तिकडेच घरं घेऊ. असं सोलापुरातल्या लोकांना त्या भागात घरं घ्यावी असं वाटेल. जाऊन बघा, इतके चकचकीत रस्ते, चोवीस तास सात दिवस पाणी, from the day one electricity, चाळीस अंगणवाड्या, पंधरा हजार घराच्या इथे सातशे एकरामध्ये चाळीस अंगणवाड्या सँक्शन झाल्या, सात प्राथमिक शाळा सँक्शन झाल्या. मग आज याची सुरुवात करणाऱ्या अडम मास्तरांच्या घरी मी सकाळी चहाला गेलो. अडम मास्तर मोदीजी आणि देवेंद्रजींची इतकी स्तुती करत होते, इतकी स्तुती करत होते, इतकी स्तुती करत होते. म्हटलं अडम मास्तर, बहुधा मला विधानसभा निवडणुकीत देवेंद्रजींच्या मतदारसंघात तुम्हाला प्रचाराला पाठवावं लागेल. त्यामुळे बघा, मी कम्युनिस्ट आहे, मी काय पार्टी बदलणार नाही, मी आयुष्यभर कम्युनिस्ट, पण जे केलं ते केलं म्हणाले. बारा साली हा प्रोजेक्ट मान्य झाला.
चौदा सालापर्यंत हातचाल नाही, चौदाला मोदी पंतप्रधान झाले, मी मोदींकडे गेलो, चौदाला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यांच्याकडे गेलो आणि किती गोष्टी नियमाच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर गेल्यात माहिती आहे तुम्हाला. या सगळ्या भागामध्ये आता एक नगरपालिका निर्माण होणार नवी, जी नगरपालिका ह्या सगळ्यांचं रोजचं कचऱ्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करणार नगरपालिकेच्या. याला एन टी पी सीचं पाणी दिलं गेलं. एन टी पी सीने अट घातली की पाण्यामधला तीस टक्के पाणी पुन्हा तुम्ही शुद्ध करून आम्हाला द्यायला पाहिजे बिल देतो, त्यांनी मान्य केलं. त्यामुळे अडब मास्तर म्हणाले की मला जाहीरपणे मोदीजींचं आणि देवेंद्रजींचं अभिनंदन करण्यामध्ये संकोच नाही, कारण त्यांनी हे केलं. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी हे ठीक आहे, दहा कोटी लोकांच्या घरी उज्ज्वला गॅस कनेक्शन आलं, सत्तर हजार कोटीचं हर घर नल से पाणी आलं, तीन कोटी लोकांना तीनशे स्क्वेअर फूटची घरं मिळाली, अशी मोठी यादी आहे. इथं आपण गावगाव सांगा, पण इथे दिसत आहे पंधरा हजार घरं, पुढची पंधरा हजार घरं तयार तयार होत आहेत. इतकी सुंदर घरं बांधली गेली, मोदीजींच्या काळात बांधली गेली, देवेंद्रजींच्या काळात बांधली गेली. अडकलेल्या प्रत्येक म्हणजे मध्ये सरकार गेलं तेव्हा तो प्रोजेक्ट अडकला, पुन्हा नवीन सरकार आलं, एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारांनी त्यांना पाहिजे ते दिलं. अशा आपल्या सुद्धा ठाई ठाई विकासाच्या गोष्टी दिसत आहेत. मिलिंद देवरा म्हणाले ते आपल्याला ठाई ठाई दिसत आहे विकासाच्या दिशेने वाटचाल. आणि म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस आपण का म्हणतो, मग तीन कुठल्या सोडतोय? तर खरं म्हणजे कधी हवेत चालायचं नाही, पाय जमिनीवर ठेवायचे असतात, म्हणून आपण पंचेचाळीस म्हणतो. तुम्ही सगळेजण व्यवस्थित कामाला लागला तर अठ्ठेचाळीस होतील सुद्धा. मग देशामध्ये महाराष्ट्रामध्ये काही एजन्सी कमी जागा दाखवतात, असं कमी जागा दाखवताना ते देशात तीनशे सत्तावीस दाखवतात. म्हणजे मोदी मोदीजी पंतप्रधान होणं या जे महाराष्ट्रामध्ये कमी जागा दाखवतात महायुतीला, त्यांचं मोदीजी पंतप्रधान होतील यावर एकमत आहे, तीनशे सत्तावीस जागा मिळतील यावर एकमत आहे, म्हणजे त्यावर काही कोणी बोलायला तयार नाही. मोदीजी पंतप्रधान होणं या विषयात त्यांनी चाल देऊन टाकले की तेच पंतप्रधान होणार आहे. प्रशांत किशोर नावाचे फार मोठे राजकीय विश्लेषक आहेत, एजन्सी आहे. चौदाला ते मोदीजींबरोबर होते, एकोणीसला ते मोदीजींच्या विरुद्ध होते, पण खूप मास्टर मॅन. त्याचा एक परवा इंटरव्ह्यू आला. त्या इंटरव्ह्यूमध्ये ज्या वेळेला इंटरव्ह्यू घेणाऱ्या त्या महिला पत्रकाराने विचारलं की कशाच्या जीवावर म्हणता की मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे, ते म्हणाले जात पात भाषा धर्माच्या वर आलेली एक लाभार्थी गरजू, लाभ मिळालेली, उपयोग झालेली एक वोट बँक उभी केली. ते म्हणतात हमको जात मालूम नहीं, हमको पात मालूम नहीं, हमको धर्म मालूम नहीं, हमको मोदी मालूम. असं प्रशांत किशोरने म्हटलं. त्याचं मोठं उदाहरण दोन वर्षापूर्वी बिहारमध्ये झालं. बिहारमध्ये नितीश कुमार आणि आपण एकत्र लढलो आणि नितीश कुमारच्या डबल आपल्या जागा आल्या. प्रामुख्याने एक बेल्ट बिहारमध्ये देशाच्या बॉर्डरवर असा आहे की तिथे मुस्लिम संख्या जास्त आहे. तिथल्या एकोणतीस जागांपैकी मुस्लिम बहुसंख्य एकोणतीस जागांपैकी सोळा जागा बीजेपीला मिळाल्या. लोक हैराण झाले की म्हणाले की मुस्लिम बेल्टमध्ये जागा कशा मिळाल्या? मुस्लिम महिलांनी रांगेने मोदीजींना वोटिंग केलं, रांग लावून लावून. मोदीजी के कारण हम स्वतंत्र हो गए. तलाक कायदा यांनी केला की ज्यातून तलाक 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 नवरा लात करून बाहेर काढायचा, आता नाही काढू शकणार. आपापल्या घरामध्ये मुस्लिम महिलांनी धाडस करून नवऱ्याला म्हटलं हम तो मोदी को मतदान करेंगे. सोळा जागा मिळाल्या, एकोणतीस पैकी सोळा जागा. प्रशांत किशोर म्हणाला ते हे आहे की तुम्ही कृतीवर चर्चा करा, ह्या यात्रा काढा, त्या यात्रा काढा. एक लाभार्थी ज्याला लाभ मिळाला, फायदा मिळाला, आयुष्याचं भलं झालं, असा वर्ग मोदीला मतदान करा. मी एक गमतीचं उदाहरण सांगून माझं बोलणं संपवतो. आपल्या देशाचे अर्थ राज्यमंत्री आहेत भागवत कराड. हे भागवत कराड आणि सगळे मंत्री यांना मोदीजींनी एक सहा महिन्यापूर्वी असं म्हटलं की तुम्ही सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये जाऊन लोकांना भेटून शंभर लोकांना भेटा आणि मी जे देतोय अटल पेन्शन, गॅस, घर खाली मिळतंय का हे जरा विचारा, बघा आणि मला सांगा. आता मोदीजींनी सांगितलं तर सगळे मंत्री निघाले आणि त्यात भागवत कराड म्हणाले की ज्यावेळेला मी माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फिरत असताना एका ठिकाणी मला एक म्हातारा बसलेला दिसला. मला असं लक्षात आलं की तो माझ्या गाडी येण्याची वाट बघतोय. मी ड्रायव्हरला म्हटलं गाडी स्लो कर, गाडी स्लो कर, गाडी स्लो कर. म्हणजे त्याला आधी असं वाटलं की हा काहीतरी त्याची मागणी घेऊन आडवी उडी मारतो. ड्रायव्हर गाडी गाडी स्लो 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 थांबवली गाडी. म्हातारा उठला, काखेमध्ये पिशवी होती. तो म्हणाला की खाली उतरा, खाली उतरा. ग्रामीण भागात एक चांगला आहे की ते मिनिस्टर मिनिस्टर त्यांच्याकडे काय, खाली उतरा, खाली उतरा. म्हणाला काय बाबा, अम्माचं तुमच्याकडे काम आहे. म्हणाला माझ्याकडे काय काम आहे? तुम्ही मोदीला भेटता का? हो भेटतो, आठवड्यातून एकदा आमची कॅबिनेट मिटिंग होती. वा वा वा. मग त्यांनी त्याच्या पिशवीतून एक पागोटं काढलं. काय म्हणतो सोलापूर जिल्ह्यात पागोटच म्हणतो का फेटा म्हणतो, काय म्हणतो?
त्याने त्याच्या पिशवीतून एक मळकं फेटा काढला. आम्ही तिकडे कोल्हापूरला पागोटं म्हणतो, काढला. त्याला काही कळे ना की मळकी पिशवी, फाटलेली पिशवी आणि मळलेला फेटा काढला. तो म्हणाला की माझं एक काम करायचं, अहो, फेटा मोदीला नेऊन द्यायचं. कराड म्हणाले की हा देतो, अं, का दे का देऊ मी, का कशासाठी तुम्ही देताय फेटा? हे बघा, ग्रामीण भागामध्ये फेटा देणं म्हणजे समोरच्या माणसाला फिदावून द्यायचं असतं ना. आमचे शाहू महाराज प-, पठ्ठ्याने कुस्ती जिंकली की फेटा करून फेकायची, म्हणजे ते सन्मानाचं लक्षण. ते म्हणाले की तू मोदीजींना फेटा का देतोयस? तो म्हणाला बाबा माझ्या घरात पोरगं आणि सून काय मला बघत नाही, पण मोदींचे न चुकता दोन हजार वर्षाला तीनदा येतात, त्यातून माझं चायपाणी होतं, औषध पाणी होतं, त्यामुळे मोदींना मला बरेच दिवस झाले आशीर्वाद द्यायचो, एवढं माझा फेटा नेऊन द्या. कराडांच्या डोळ्यात पाणी आलं, म्हणून हा मग दादा देतो. मग आले आमचे कराड दिल्लीला, मोदीजींकडे गेले, म्हणाले की मैं गया मतदार संघ में सौ लोगों को मिला, लेकिन एक बूढ़ा व्यक्ति मिला, उन्होंने आपके लिए फेटा दिया. आता यांनी पण ठरवलं की तो तसाच द्यायचा, मळलेला, इस्त्री झालेला, चुरगळलेला. मोदीजी म्हणाले अरे क्यों दिया है? यांनी गोष्ट सांगितली की तो म्हणाला की मला अतिशय न चुकता दोन हजार रुपये अकाउंटला न मागता आपोआप एके दिवशी एंट्री येते, आले दोन हजार. मग मोदीजींच्याही डोळ्यात पाणी आलं. मोदीजी म्हणाले उसको फोन लगाव. आता कराडाला प्रश्न पडला की या माणसाला फोन लावायचं म्हणजे कुठे शोधायचं? मोदीजी म्हण मोदीजींचा तुमचा जवळून परिचय तेव्हा होईल, तुम्हाला कळेल की एखादा सामान्य कार्यकर्ता जसं पाठपुरावा करतो ना कामाला, तसे करतो. की उठो, दो दिन में उसको ढूंढो और उसको मुझे फोन लगा के दो. मग कराड गेले मतदारसंघामध्ये, जिथे गाडी थांबली तिथे शोधलं, म्हातारा सापडला आणि मोदीजींना फोन लावून दिला. मग मोदीजींनी त्याची चौकशी केली की बाबा ये अच्छा हुआ आपका फेटा मुझे मिला, मैं दो हजार रुपये भेजता हूँ उसको, उसको आपको बहुत आनंद हुआ, आपको और कुछ चाहिए क्या? हे मोदीजी, हे मोदीजी. आता मला सांगा, हा म्हातारा मोदीजींना मतदान करणार आहे का कधी दाढी कधी दाढी नाही नावाच्या राहुल गांधीला करणार आहे? ते दाढी वाढवतात का आणि काढतात का मला कधीच कळत नाही. हा त्यांचा विषय आहे, म्हणजे मी त्यांच्यावर टीका करत नाही, कारण आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्या नेत्यांबद्दल बोला. कोणाला मतदान करणार आहे म्हातारा? म्हातारा मतदान करणार आहे मोदींना करणार आहे. नेते बोलत बसू देत, तो म्हणून मला दोन हजार मिळाले. किंवा केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आहेत भारतीताई पवार, आदिवासी आहे, बोलणार आहे शेवटी एक वाक्यामध्ये, अतिशय उत्तम भाषण करतात भारतीताई.
त्यामध्ये मंत्री झाल्यानंतर सहा महिन्यांनी मला पुण्यात भेटल्या, म्हणाले की दादा खूप बरं वाटतं. म्हटलं मग मंत्री झाल्यानंतर बरं वाटणारच नाही. नाही नाही नाही, मंत्री झाल्यावर बरं वाटत नाही. ज्या वेळेला वेगवेगळ्या देशाचे राष्ट्राध्यक्ष येऊन असे वागतात, मॅडम एक्सीड our quota, म्हणजे व्हॅक्सिनचा कोटा आमचा वाढवून द्या, असं म्हणून ज्या वेळेला वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत वागतात, माझी कलर ताट होते. ज्या भारताने मिलो, नवीन जनरेशनला मिलो शब्द माहिती नाही, सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या काळामध्ये अमेरिकेमध्ये डुकरांना जो गहू घालायचे तो आणून आपण माणसं जगवायचो. भारतीय ते काय म्हणतात की कॉलर ताट का, की ज्या भारताने मिलो अमेरिकेतून आणून माणसं जगवली, त्या भारताने साठ कोटी लोकांना व्हॅक्सिन देऊन जगवलं. आणि राष्ट्रदूत म्हणतात की मॅडम आमचा कोटा वाढवा, मला खूप बरं वाटतं. हा भारत मोदीने उभा केला. एकशे एक्केचाळीस कोटी जनतेमध्ये दोन वेळेला व्हॅक्सिन मोफत देणं. एका व्हॅक्सिनची कॉस्ट काय होती? मार्केटमध्ये व्हॅक्सिनची कॉस्ट तीन हजार होती, दोन हजार होती, आठशे होती. त्या काळात दोन दोन व्हॅक्सिन ह्या देशातला श्रीमंत असो गरीब असो प्रत्येक माणसाला मोफत देऊन साठ देशांना व्हॅक्सिन देऊन त्यांना जगवलं. म्हणून मोदी, त्या मोदींना लोक मतदान करणारच आहे, तुमच्यामुळे करणार आहेत की नाही बघा, तुम्हाला श्रेय हवंय की नाही बघा. आता आमचे राजनजी म्हणाले, मोहोळचे माजी आमदार, की आमच्या मतदारसंघातून तुम्हाला एक मत जास्त मिळेल. हा, यासाठी काम करा. मोदीजी विजयी होणारच आहे, तुमच्यामुळे विजय होणार आहे ते बघा. आणि ते तुमच्यामुळे विजयी व्हायचं असेल तर खाली एकत्र या, नाश्ता करा, जेवण करा, तिळगुळ खायला घ्या, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. ते पोस्टरवर माझा फोटो लहान, उद्यापासून आम्ही जाणारच नाही बैठकीला, असं नका करू. मग मोदी विजयच होणार आहे, तुमच्यामुळे नाही होणार मोदी. मला हे काय कळतच नाही की पोस्टरवर फोटो लागला, तो लहान लागला की मोठा लागला की काय वजन वाढतं कमी होतं काय, मला काहीच कळत नाही. त्याच्यावरून भांडण. या पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये तीन पक्षाचे तीन नेते जे आहेत त्यांचे प्रामुख्याने फोटो लावा. एखादा मोठा बॅनर करणार असाल तर पंधरा पक्षांचा जो नेता आहे त्याचा फोटो लावा, लोकल जो लावतो त्याचा एक खाली छोटा लावा. पण शक्यतो आपल्या सगळ्या चौदा पक्षांनी तिघांचं नेतृत्व मान्य केलं, एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा, त्यांचे लावा. आपोआप त्यांच्या पंखाखाली सगळे झाले. तर बॅनरसाठी भांडू नका, खुर्चीसाठी भांडू नका. मला वाटतं स्टेज तेवढ्यासाठी मोठं केलं की सगळ्यात खुर्च्या बसायला मिळतील. का छोटं स्टेज जर केलं असतं तर काही जणांना खाली बसायला असतं, मग ते खाली नाही बाहेरच गेले असते, आम्हाला खुर्ची पण नाही स्टेजवर, आम्ही चाललो. तर ते कशी काय मोदीजींना तुम्ही विजयी करणार? पुन्हा मोदीजी विजयी होणारच आहे, तुमच्यामुळे विजय होणार की नाही. शेवटी ज्या तीन महिलांना मी आग्रह धरला की त्यांनी बोललंच पाहिजे, त्याशिवाय सभा संपणार नाही. अरे जरा तुम्ही पक्ष मजबूत करण्यासाठी जे जे करावं लागतं ते करा ना.
हा एकमेव देश जगामध्ये असा आहे की ज्या देशामध्ये महिलांना मतासाठी लढाई करावी लागली नाही. जगातल्या सगळ्या देशामध्ये पहिलं पुरुषांना मतदानाचा अधिकार होतो, मग महिलांनी भांडून मिळवलं. एकमेव देश असा आहे की जिथे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, पन्नास साली घटना स्वीकारली, एकावन्न साली पहिली निवडणूक झाली, पहिल्या दिवसापासून महिलांना मतदानाचा अधिकार. आणि पुरुषांना दोन मतं, आणि महिलेला एक मत नाही, पुरुषांना पण एक, महिलेला पण. गरिबाला एक आणि अंबानीला सहा लाख असं नाही, गरिबाला एक अंबानीला एक. ही जगातली पहिली घटना आहे की ज्याच्यामध्ये झोपडपट्टीतल्या दोन वेळा जेवायला न मिळणाऱ्या माणसाला सुद्धा एक मत आणि वार्षिक सहा लाख कोटीची टर्नओव्हर असणारा मुकेश अंबानीला एकच मत. बलदांड पुरुष असणाऱ्याला एक मत, अत्यंत किरकोळ असणाऱ्या महिलेला एक मत, सगळ्यांना एक मत. मग असं जर आहे आणि फिफ्टी फिफ्टी आहे, कोणाच्या गावामध्ये असं जरा मला सांगावं की चाळीसच महिला आणि साठच पुरुष आहेत, सगळीकडे एकोणपन्नास एकावन्न पन्नास पन्नास अठ्ठेचाळीस बावन्न, इतकं फिफ्टी पर्सेंट महिला आहे त्या देशामध्ये. तर त्यांना बरोबरीचं स्थान देण्यासाठी आरक्षण वगैरे ठीक आहे, पन्नास टक्के स्थान आहे समाजकरता. आता लोकसभा विधानसभेत तेहतीस कोटी येणार आहेत, तेहतीस टक्के येणार आहेत, तर ते जाऊन करतील काय? त्यांना भाषणच करता येणार नसतील तर. अरे बघा, स्वर्गीय सुषमा स्वराज यांची भाषण बघा, लोकसभेमध्ये उभं राहिला की सगळे शांत झालं, विरोधी पक्ष चुप, सुषमाजी बोलताय. स्मृती इराणी बोलताना बघा, या पुढच्या कुठल्याही मेळाव्यामध्ये पाच महिला बोलल्याच पाहिजे, त्याची पुरुषांनी तयारी करून घ्या. तिला अपंग ठेवून, तिला वीक ठेवून, तिला कमकुवत ठेवून तुम्ही या समाजाची प्रगती करू शकत नाही, करूच शकत नाही प्रगती. आणि त्यामुळे माझी आपल्या सगळ्या स्तरावरच्या संयोजकांना विनंती आहे, सर्व पक्षाचे लोक स्टेजवर असले पाहिजे, सर्व पक्षाच्या लोकांना भाषणाची संधी मिळाली पाहिजे. कमी कमी बोला, दोन दोन मिनिटं बोला. आणि हे व्यासपीठाच्या सगळ्यांची नावं घेत बसू नका, माझ्या सहित कोणाचं नाव घ्यायचं नाही, व्यासपीठावर मान्यवर. आणि महिला पाच प्रत्येक कार्यक्रमात बोलल्याच पाहिजेत. त्याशिवाय पन्नास टक्के महिला जी आहे तिला मेसेज कसा जाईल? राजकीय पक्ष आपण आहोत, त्या राजकीय पक्षामध्ये महिलांना वाटलं पाहिजे ना हा माझा पक्ष आहे म्हणून. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सगळे एकत्र काम करा. एकोणीस तारखेला परवाच्या सकाळी अकरा वाजता माननीय मोदीजी कार्यक्रमस्थानी येणार आहेत. साडेबारापर्यंत आहे, दीड तास आहे.
आपल्याला मोठ्या संख्येने, मला आज खूप बरं वाटलं की संख्याही चांगली आणि शेवट पण टिकली. तर शेवटी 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 मी मला प्रत्येक कार्यक्रम शेवटीच बोलायला जातो आणि मी बोलायला उभं राहिलो की बरेच जण आणि बिचारे तीन वाजल्यापासून आलेले असतात, पण आज मात्र मला बरं वाटलं की संख्याही मोठी, शेवटपर्यंत टिकली. साधारणतः नऊ ते दहा वेळातच त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येता येतं. दहाला गेट लॉक होतो, कारण मोदींच्या सुरक्षेचा विषय आहे. त्यामुळे सकाळी नऊ पासून आपल्याला हजारोच्या संख्येने हा शब्दही अपुरा पडेल, इतक्या मोठ्या संख्येने आतापासून रचना लावा, गाड्या घोडे, दुपारी वेळ होईल, मग जेवणाचं काय करायचं, सकाळी लवकर निघायला न्याहारीचं काय करायचं, पाण्याच्या बॉटल तिथे आत न्यायला देत नाहीत, मग काय करायचं, असा सगळा विचार करून एकोणीस तारखेला मोदीजींच्या सभेला आपल्याला यायचं आहे. एक शक्यता जी वाटते आहे ती शक्यता व्हायची असेल, ती झाली तर मात्र खूप मेहनत घ्यावी लागेल. मी आज त्यांना विनंती केली आहे की तुम्ही सोलापूर खूप खूप लांब कार्यक्रम आहे, सोलापूर शहरामध्ये आम्हाला एक रोड शो द्या. अजून त्यांच्या ऑफिसने हो म्हटलेलं नाही, त्याचं हो म्हटलं तर न भूतो न भविष्यती, आजपर्यंत झाला नाही, उद्या होणार नाही, असा एक भव्य रोड शो आपल्याला करायचा आहे परवानगी मिळाल्यानंतर. तोपर्यंत अकरा वाजताची सभा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आभाराचा वेळ नका घालू, लोकांना घरी जाऊ.